Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra Vlog या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. आजचा स्वामी संदेश खूपच खास असणार आहे, कारण आज आहे श्रावणातील चौथा सोमवार, त्यासोबतच आज जन्माष्टमी आहे, म्हणून हा विशेष दिवस मानण्यात आलेला आहे. तर आजचा संदेश आवर्जून ऐका. संदेश तर जाणून घ्यायचाच आहे, पण तत्पूर्वी स्वामींना एकच सांगावंसं वाटतंय की स्वामी, एक आस एक विसावा, तुमचा चेहरा नित्य दिसावा. स्वामी, एक आस एक विसावा, तुमचा चेहरा नित्य दिसावा. तुमची आठवण न यावी असा एक क्षण नसावा, तुमची आठवण न यावी असा एक क्षण नसावा. आणि माझ्या या अंतर्मनात फक्त आणि फक्त माझा स्वामी वसावा, फक्त आणि फक्त माझा स्वामी वसावा. स्वामी भक्त हो, ह्या ज्या काही दोन ओळी होत्या त्यामध्ये आपल्या सगळ्या भावना दडलेल्या आहे आणि नक्कीच ह्या दोन ओळींद्वारे तुमच्याही भावना उफाळून आल्या असतील तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा आणि आजचा स्वामी संदेश देखील आवर्जून ऐका. तर चला जाणून घेऊया स्वामी महाराज आज आपल्या प्रत्येक भक्ताला काय संदेश देत आहे ते. स्वामी महाराज आपल्या प्रत्येक भक्ताला सांगतात, अरे तू फक्त तुझं मन निर्मळ आणि स्वभाव प्रेमळ ठेव, मग फसवणारा तुझ्यासमोर कोणीही असला तरीही तुला वाचवणारा तुझा हा स्वामी समर्थ असणार आहे. पण तू देखील मात्र कुणाला फसवू नको हं, जाणून बुजून कोणाचं मन दुखावू नको. आणि इथून मागे झालेल्या असतील काही चुका तर आमच्या समोर येऊन त्याची कबुली दे आणि पुन्हा असं होणार नाही याची शाश्वती देखील दे. आम्ही देखील तुला मोठ्या मनाने माफ करू आणि तुला आमच्या कुशीत घेऊ, कारण दोष लपवला की तो मोठा होतो आणि कबूल केला की नाहीसा होतो. तुझं तूच ठरव तुला आता नेमकं काय करायचं आहे. दोष मान्य करून तुला पुढे जायचं की त्याच दोषांचा विचार करत बसून खितपत पडायचं, हे आता सर्वस्वी तुझ्याच हातात आहे. अरे स्वतःला कधीच कमी समजू नकोस. जसं तू स्वतःला समजणार आहे ना, शेवटी तू तसाच बनणार आहे हे मात्र लक्षात घे. स्वतःविषयी आदर ठेवायला शिक, सकारात्मक विचार करायला शिक, मग कधीच तुला कोणाकडे मागावी लागणार नाही भीक, कधीच तुला कोणाकडे मागावी लागणार नाही भीक.
सगळी दारं जरी तुझ्यासाठी बंद झाली ना, तरीही माझी दारं तुझ्यासाठी सदैव खुली असणार आहे. कारण जिथे तुझी मर्यादा संपते तिथून आमच्या लीलेची सुरुवात होत असते. पण लीला समजण्यासाठी मात्र तुझ्या मनात आमच्याप्रती तेवढी श्रद्धा, तेवढी भक्ती आणि अतूट विश्वास मात्र असायलाच लागतो. अपेक्षा ही कधीही दुसऱ्यांकडून नको ठेवू. अपेक्षा ही सदैव तू आमच्याकडून ठेव. तुझा अपेक्षा भंग आम्ही कधीच होऊ देणार नाही. मनुष्य जितका आजाराने थकत नाही ना, त्यापेक्षा तो जास्त अतिविचाराने थकतो. म्हणून अतिविचाराला पूर्णविराम देऊन आमच्या नामाची सुरुवात कर. कारण पूर्णविराम देणे म्हणजे कायम शेवट होत नसतो, तर एका नवीन वाक्याची सुरुवात देखील होऊ शकते. आणि ज्याची सुरुवात आमच्या नामापासून होते त्याचा शेवट आम्ही कधीच होऊ देत नाही. पैसा, संपत्ती, धन, दौलत हे सगळं काही तुला कमवायचं आहे. अरे खुशाल कमव, पण मेहनतीने कमव. कुणाची फसवणूक करून ह्या गोष्टी मिळवण्याचा प्रयत्न केला तर त्या तुला कधीच पचणार नाही. आणि हो, मेहनत घेऊन जेव्हा तू ह्या गोष्टी कमावतो तेव्हा मात्र घमेंड कधीही करू नकोस, कारण या सगळ्या गोष्टी एक दिवस इथेच राहणार आहे. तुझ्यासोबत जे येणार आहे ते फक्त तुझे कर्म असणार आहे. म्हणून तुझ्यासोबत काय येणार आहे याचा विचार कर आणि त्याच गोष्टी जास्तीत जास्त मिळवण्याचा प्रयत्न कर. अरे जेव्हा तू जास्त चांगल्या कर्मांचा साठा तुझ्याकडे ठेवतो तेव्हा तुझं आयुष्य हे चांगलंच घडत असतं. जिथे तुझा हा श्वास सुद्धा तुझा नाही तिथे माझं माझं म्हणण्यात काहीही अर्थ नाही, कारण श्वास देखील एक दिवस इथेच सोडून तुला लांबचा पल्ला गाठायचा आहे. पण तो गाठताना ज्याचे कर्म चांगले असतात त्याच्या साथीला आम्ही सदैव उभे असतो. म्हणून कुणाला फसवू नकोस, कुणाचा विश्वासघात करू नकोस. अरे कोण म्हणतं खोटी शपथ घेऊन माणूस मरतो? अरे खोटी शपथ घेऊन माणूस कधीच मरत नाही. मरतो तो फक्त विश्वास, आणि ह्या विश्वासाला मात्र तू कधीच मरू देऊ नकोस. तरीही तुला कोणी वाईट म्हणत असेल, तू कितीही चांगली कर्म करण्याचा प्रयत्न केला तरीही हे जग तुझ्याकडे बोट दाखवत असेल तर ह्या गोष्टी तू फार मनाला लावून घेऊ नकोस. या जगात असं कोणीही नाही ज्याला सगळे चांगलंच म्हणतात. अरे या जगाने श्रीरामाला सोडलं नाही, सीतेला सोडलं नाही, कृष्णाला सोडलं नाही, तर तू फक्त एक मनुष्य आहे. म्हणून जर लोक तुझ्याबद्दल वाईट बोलत असतील तर बोलू दे. उलट याने तुझ्या वाईट कर्मांची फळं हळूहळू कमी होणार आहे.
आणि तुझा मार्ग देखील मोकळा होणार आहे. आणि हो, अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची झाली तर ती अशी की ज्या ठिकाणी दुसऱ्यांबद्दल वाईट बोललं जातं ना, अशा ठिकाणी तू देखील मुळीच थांबू नको, कारण तू त्या ठिकाणाहून उठून गेल्यानंतर पुढची चर्चा ही तुझ्याच नावाची होत असते. कधी कधी तुझी घुसमट इतकी होत असते की तुला कळतच नाही की कुणाला सांगावं, कोण तुला समजून घेईल. आणि हे सगळं जग तुझ्यासोबत असताना तरीही तुला एकटेपणा जाणवेल. त्यावेळेस मात्र तू घाबरू नकोस, तू काळजी करू नकोस, कारण तुझ्या भावनांना समजून घेणारा, तुझ्या प्रत्येक दुःखाला जवळ करणारा तुझा हा स्वामी आहे ना. तू आमच्या जवळ ये, तुझं दुःख आम्हाला सांग, तुझ्या ज्या काही भावना आहे त्या आमच्यासमोर व्यक्त कर. तू जेव्हा एकटा पडतो तेव्हा अशा वेळेस आम्ही तुला सांगू की तू ये आमच्याकडे आणि लक्ष दे आमच्या ध्यानाकडे आणि आमच्या नामाकडे. मग आम्ही तुला आमच्याशी एकरूप करून घेऊन जाऊ अशा एका पलीकडे जिकडे तुझे पाय कधीच वळणार नाही दुःख आणि वाईटाकडे, जिकडे तुझे पाय कधीच वळणार नाही दुःख आणि वाईटाकडे. आणि मग जेव्हा तुला कोणी विचारलं की या जगात तुझं असं स्वतःचं आणि हक्काचं कोण आहे, तर हसून सांग त्यांना की माझे श्री स्वामी समर्थ आहे. अरे, जो इतरांना संपवण्याची तयारी करतो तो एक दिवस स्वतःला वाचवण्यात कमी पडतो आणि जो दुसऱ्याला वाचवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करतो तो स्वतः कधीच कमी पडत नाही आणि कधी संपतही नाही. हीच खरी नियती आहे. आणि जी लोक दुसऱ्यांची वाट लावण्याकरता प्रयत्न करतात त्यांची स्वतःची वाट कधी लागते हे त्यांचं त्यांनाही कळत नाही. म्हणून दुसऱ्यांची वाट लावण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा स्वतःला चांगल्या वाट्याला कसं नेता येईल आणि स्वतःचा दर्जा कसा सुधरवता येईल याकडे जर लक्ष दिलं तर नक्कीच या जगाच्या पाठीवर कोणीही दुःखी राहणार नाही. प्रत्येकजण फक्त आणि फक्त जेव्हा सुख वाटण्याचा प्रयत्न करेल तेव्हा खऱ्या अर्थाने हे जग सुखात नांदू लागेल. अरे, माणुसकीचा दर्जा हा कधीच त्याच्याजवळ असलेल्या पैशावरून, जातीवरून, धर्मावरून ठरत नाही, तर तो ठरतो त्याच्या विचारांवरून. म्हणून माणूस म्हणून चांगलं बनण्याचा प्रयत्न कर आणि इतरांना सुख वाटण्याचा प्रयत्न कर. जेव्हा तू अशा पद्धतीने जीवन व्यतीत करतो तेव्हा खऱ्या अर्थाने आम्ही तुझ्या सोबत राहतो आणि तुला एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे.
स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश खूप सुंदर असा होता आणि नक्कीच तुम्हालाही आवडला असेल अशी माझी खात्री आहे. तर आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन स्वामी संदेश जर तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर आपल्या स्वामी सूत्र व्लॉग या चॅनलला सबस्क्राईब आवर्जून करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन आलेला स्वामी संदेश सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.